नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज एक नवीन सर्टिफिकेट घेऊन आलेलो आहे की जे नॅशनल लेवलचं सर्टिफिकेट आपल्याला फ्रीमध्ये मिळतं. तर मित्रांनो, आपण गुगलमध्ये नॅशनल स्पोर्ट बोर्ड असं टाईप करून एक वेबसाईट येते, National Sports and Physical Fitness Board, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने National and Sport and Physical Fitness Board website open झालेली आहे. तर खाली welcome to National Sports and Physical Fitness Board असं लिहिलेलं आहे. तर त्याच्यावरती वेगवेगळे सेक्शन्स आहे आणि वेगवेगळे स्पोर्ट त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. मित्रांनो, V L V live sport about us, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खेळाचे असे आपल्याला इमेजेस बघायला मिळतात. तर सर्व स्पोर्ट्ससाठी ही वेबसाईट सपोर्ट करत असते. तर थोडं खा खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथं पेपरची अशी कात्रणं इथं National Sports and Physical Fitness बोर्डची बघायला मिळतात. यात वेगवेगळ्या स्पोर्ट्सविषयक माहितीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, ही संपूर्णपणे जेन्युइन वेबसाईट आहे आणि पूर्णपणे शासकीय आहे आणि याच्याद्वारे दिलं गेलेलं सर्टिफिकेट हे पूर्णपणे व्हॅलिड आहे. मित्रांनो, आपल्याला प्लेस सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसतो. तर याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला आपलं नाव टाकायचं आहे. आपलं संपूर्ण नाव याच्यामध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची सर्व माहिती आपल्याला इथं टाकायची आहे. सर्वात अगोदर आपलं संपूर्ण नाव, नंतर आपला मोबाईल नंबर, नंतर आपला ईमेल ॲड्रेस आणि मेल फिमेल, सोबतच आपण ज्या राज्यामधून बिलॉंग करता ते राज्य आणि आपला पिन नंबर, आपण कोणता गेम आवडतो आणि कोणत्या गेम खेळण्यासाठी सर्टिफिकेट हवं आहे तो गेम, आणि इथं प्लेयर, कोच आणि अदर असा, आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पी डी एफ स्वरूपाचं एक सर्टिफिकेट ऑटोमॅटिक जनरेट होताना दिसतं. तर पूर्णपणे मी तुम्हाला लाईव्ह दाखवत असेल, पूर्णपणे जेन्युइन असं हे सर्टिफिकेट आहे. तर हे बघू शकताय मित्रांनो, आपल्यासमोर अत्यंत जेन्युइन आणि नॅशनल लेवलचं हे सर्टिफिकेट आपल्याला इथं बघायला मिळत आहे.
National Sports and Physical Fitness Board, Asian Sport Physical Fitness हे संपूर्ण नाव इथं आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही फ्री सर्टिफिकेट हे डाउनलोड करू शकता. बघा, संपूर्ण माहिती इथं दिस दिसते आहे. अशा पद्धतीने तुम्ही फ्रीमध्ये अनेक असे सर्टिफिकेट कोर्स आहे जे मी तुमच्यासाठी आता आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे, ते फ्रीमध्ये करू शकता आणि आपला रिझ्युमे अत्यंत चांगला करू शकता. तर अशाच नवीन नवीन शासकीय करिअरविषयक आणि फ्री सर्टिफिकेशनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.